काल जळगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांनी आणि सर्व आमदारांनी पत्रकार परिषद घेतली. मला वाटतं की सर्व आमदार मंत्री एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतात हे पहिली वेळ आहे. मला आनंद वाटला असता की ही पत्रकार परिषद शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, जिल्ह्याच्या विकासाविषयी झाली असती तर अधिक आनंद झाला. परंतु नाथाभाऊला टार्गेट करून ही पत्रकार परिषद सर्व आमदारांना घ्यावी लागली आणि इथल्या मंत्र्यांना घ्यावी लागली. त्यांनी का घेतली पत्रकार परिषद हे मी समजू शकतो, त्यांची मजबुरी मी समजू शकतो.
तुम्हाला लिंक दिली बा मी. नाही नाही, नवीन लिंक दिली बा तुम्हाला.
त्यांची इच्छा नसताना त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली हेही मला माहिती आहे. त्यामुळे सर्व आमदारांचे वेगवेगळे विषय योग्य त्या वेळी आपण काढू, काय करायचे आहे तर त्या तरीकेने मांडू. फार मला आपल्या आमदारांवर फारसं बोलायचं नाही आहे, कारण हे आमदार मीच वाढवलेले आहे, मीच घडवलेले आहे. आता आपलेच पोर आहे, त्याच्यामध्ये कधी चुकाही घडतात, कधी गौरवही करतात, ते नंतर आपण त्यांच्या संदर्भात समाजासमोर जाऊन मांडू. मूळ प्रश्न असा आहे की सर्व पत्रकार परिषद झाली यांची, पण जी पत्रकार परिषद मुळामध्ये घ्यायची होती किंवा राज्यभर जो विषय चालला आहे हनी ट्रॅपिंगचा आणि प्रामुख्यानं प्रफुल्ल लोढाचा, त्या संदर्भात एकही शब्द बोलले नाही, फक्त नाथाभाऊला टार्गेट करत बसले. आणि ह्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंगेश चव्हाणने एक मोठा आरोप नाथाभाऊवर केला आणि तो म्हणजे चारित्र्यावर. मला जवळपास 1980 पासून तर आजपर्यंत 45 वर्ष झाले मी सक्रिय राजकारणात आहे. भाजपतही काम करतोय, खरेदी विक्रीचा संघ चेअरमन होतो, सहकारी संस्थांचा अनेक वर्ष होतो, जिल्हा बँकेत 25 वर्ष आहे, अनेक ठिकाणी मी नेतृत्व केलेलं. आमदारकी म्हणून गिरीश म्हणतो मी 35 वर्षाचा आमदार झालो, मी 36व्या वर्षात आहे, कारण मी विधान परिषद सदस्य असल्यामुळे त्याच्यापेक्षा एक वर्ष मी जास्त आहे. गिरीश महाजन मंत्री आहे, त्या अर्ध्या खात्याचे मंत्री आहे. मी आतापर्यंत 12 खात्याचा कॅबिनेट मंत्री होतो आणि युती सरकारच्या वेळेस 6 खात्यांचा कॅबिनेट मंत्री होतो, 18 खात्यांचा कॅबिनेट मंत्रीपद मी भोगला आहे. हे आपले गिरीश भाऊ अर्ध्या खात्याचे कॅबिनेट मंत्री आहे, त्यांना पूर्ण खातंसुद्धा मिळालेलं नाही आहे. पण मूळ प्रश्न असा आहे की या ठिकाणी मी आव्हान देतो मंगेश चव्हाणांना की माझ्याविषयी एक छोटीशी जरी गोष्ट असेल तुमच्याकडे पुराव्यानिशी, ती समाजासमोर दाखवा. गप्पा काय मारता?
समाजासमोर दाखवा, मी राजकारणातनं निवृत्त होईल, एक शब्द काढणार नाही. बाकी मी असं राजकारणातनं निवृत्त होणार नाही. मी जनमानसाचा प्रतिनिधी आहे. 45 वर्ष मी जनमानसामध्ये काम केलं आहे. जनतेचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रकर्षाने मी मांडलेले आहे. शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, साऱ्यांचे प्रश्न मांडण्याची भूमिका मला जनतेने दिलेली आहे. जोपर्यंत मी राजकारणामध्ये आहे तोपर्यंत हे प्रश्न मी मांडणार आहे, भांडणार आहे, काढणार आहे आणि चालू ठेवणार आहे. नुसतं सर्वांनी काही म्हटलं की तुम्ही बाबा म्हणून होणार नाही, पण याचे पुरावे द्या आणि आयुष्यातनं राजकारणातनं निवृत्त होईल. मूळ प्रश्न प्रफुल्ल लोढाचा आहे, मूळ प्रश्न गिरीश महाजनांचा आहे. गिरीश महाजनांचं नाव वारंवार का महिलांच्या संदर्भामध्ये येतं, हा माझ्यासमोर असलेला मूळ प्रश्न आहे. गिरीश महाजनांचं माझंच काम नाही, कार्यकर्ते म्हणतात गिरीश महाजनांचं नाव घेतं, मी घेतच नाही बाबा. पहिल्यांदा असं आहे की प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये म्हटलं की याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे, जर हे मी बटन दाबलं तर सगळा हिंदुस्थान में तहलका मच जाएगा, असं त्याचा शब्द आहे, माझे नाही आहे. हे गिरीश महाजनाविषयी बोललेला प्रफुल्ल लोढा आहे. मग प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांचंच का नाव घेतलं? दुसरं असं आहे की यामध्ये मागच्याही कालखंडामध्ये गिरीश महाजनांचे एका IAS महिला अधिकाऱ्याचे संबंध आहे असा आरोप मी नव्हता केला, तर अनिल थत्ते नावाच्या एका पत्रकारानं केला होता. पण त्यांनाही गिरीश महाजनांचंच नाव त्या IAS महिला अधिकाऱ्याशी का जोडावं असं वाटलं? तिसरं महत्त्वाचं असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय अजितदादा पवारांनी विधानसभेमध्ये हे सांगितलेलं आहे. त्याची क्लिप मी तुम्हाला ऐकून दाखवतो, नंतर मग तुमच्याशी बोलतो, ऐकून दाखवतो क्लिप.
हे गिरीशजी, आता माझं भाषण होतं ना, अंकल अंकल अंकल, काकीला सांगितलं काकी, मग किती काकी आहेत ते बघावं लागेल आपल्याला. अध्यक्ष महोदय.
आता हा अजितदादांचा महाराष्ट्राच्या विधानसभेमधला काय म्हणताय भाष्य आहे. त्यांनी गिरीश महाजन ज्यावेळेस त्यांना मधून मधून बोलत होते त्यावेळेस अजितदादांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे, काका बसा गुपचूप, नाही तर मला काकीला सांगावं लागेल तुमच्या मागे किती काकी आहे. मग या किती काकी आहे ते गिरीश अजित पवारांनी का म्हटलं असं की गिरीश भाऊंच्या काकीशिवाय आणखी किती काकी आहे? हे तर मी म्हटलं नव्हतं, अजितदादांनी म्हटलं. काल अजितदादा म्हणाले की पुरावा द्या. आता पुरावा द्यायचे दादा गरज काय, तुम्ही स्वतःच बोललेले नाही, तेवढे पुरावे तुम्ही शोधायचे. हा प्रफुल्ल लोढा हा तुमच्या ताब्यात आहे, माझ्या नाही आहे.
तुमच्या ताब्यामध्ये हा प्रफुल्ल लोढा आहे, त्या प्रफुल्ल लोढाच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. माझा तर मागच्या वेळचा दावा केला मी की याचं प्रफुल्ल लोढाकडनं जी माहिती जमा करतील त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाहीच. सरकार हा प्रकार करताय ते तिथं दडपण्याचा प्रकार करत आहे. म्हणून काल जे आमच्या खोडपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की प्रफुल्ल लोढाचे नार्को टेस्ट करा, सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल. त्याचे नार्को टेस्ट करा ना तुम्ही. मग या संदर्भामध्ये मूळ विषय घेऊन प्रफुल्ल लोढांचा विषय सोडून, हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं सोडून, नाशिकचा हनी ट्रॅप आहे, ठाण्याचा हनी ट्रॅप आहे, या संदर्भात आपल्या अंधेरीचा हनी ट्रॅप आहे, पुण्याचा हनी ट्रॅप आहे. हनी ट्रॅप हा विषय आहे ना, त्याच्याविषयी बोलत जा ना. त्याची चौकशी काय झाली, त्याच्यामध्ये समोर काय आलं, किती मुलींचे नावं समोर आले, किती अधिकाऱ्यांचे नावं समोर आले, हा तुमच्या ताब्यात माणूस आहे ना, त्याचा शोध तुम्ही घ्यायचा ना, आम्ही कशाला त्याच्यामध्ये हे पडायचं आहे. मग त्या संदर्भामध्ये त्याचे नार्को टेस्ट करा, त्याच्यात 3 गुन्हे दाखल आहे. तुम्ही वारंवार गिरीश महाजनांनी चॅलेंज केलं, चॅलेंज त्यांनी माझ्या मुलाच्या संदर्भामध्ये हा हत्या आहे का खून आहे का त्या संदर्भात आत्महत्या आहे वगैरे वगैरे प्रश्न उपस्थित केले. मी आजही चॅलेंज सांगतो, मी मला खालच्या स्तरावर बोलता येत नाही मंगेश महाजनसारखं, काय म्हणतात त्या मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं, पण मी चॅलेंज अजूनही करतो गिरीश महाजनांना, तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो, खोटं बोलतो, तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतो आहे तर मी तुला चॅलेंज करतो, असेल खरी तर ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या खुनाच्या संदर्भातले CBIची चौकशी करा. ते आव्हान स्वीकारायचं म्हणजे हा प्रश्न सुटला, आपण मिटला, मिटेल कसा? CBIची चौकशी करा, सत्य जनतेसमोर भ्रम का पसरवत आहात? पुरावा द्या. नाथाभाऊ म्हणतो पुरावा द्या, तुम्ही म्हणता पुरावा द्या, मग तसे पुरावे द्या ना तुम्ही पण, की नाथाभाऊच्या चारित्र्यावर पुरावा द्या एखादा पुरावा. मी तर राजकारणात नाही निवृत्त झालो, आयुष्यभर मी जपलाय आणि मी गप्पा केल्या आहेत, तासन तास गप्पा केल्या आहेत, गुलाबी गप्पा नाही केल्या, गप्पा केल्या, पण माझ्या मुलींशी केल्या, दुसऱ्याच्या मुलीशी नाही किंवा दुसऱ्याच्या बायकोशी नाही गप्पा केल्या, माझ्या मुलींशी मी गप्पा केल्या. तुम्ही कशाची गप्पा केल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि मग दुसरा प्रश्न आणखी माझा चॅलेंज तर दुसरं माझं स्वीकारावं. माझे 5 वेळा माझ्या प्रॉपर्टीची चौकशी झाली, 2 वेळा इन्कम टॅक्सने केली, 2 वेळा अँटी करप्शनने केली, 1 वेळा EDने केली, 5 वेळा झाली. सर्व चौकशी बरोबर आहे, योग्य आहे, कायदेशीर आहे, अशा स्वरूपाचं त्यांनी मला सर्टिफिकेट दिलेलं आहे वारंवार. या संदर्भात सर्टिफिकेट म्हणजे आमचं CAकडे कळवलेलं आहे वारंवार या संदर्भात. आत्ता माझा प्रश्न जो आहे की तुमची प्रॉपर्टी मी देतो, आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगे की हो नाथाबाचं आव्हान मी स्वीकारलं आहे, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. हो न्याय द्या, पाणी का पाणी, दूध का दूध. आहे का ताकद तुमच्यामध्ये? कुठून प्रॉपर्टी आली का हे स्वीकारत का रे? विषय वेगळं सोडून देता. आणि या विषयाच्या संदर्भात जे तुम्ही विचारलेले माझ्या प्रॉपर्टीचे प्रश्न आहे ते तर निकाली लागले, त्याचं सर्टिफिकेट मला मिळाले, ED सारख्यांनी दिलं, इन्कम टॅक्सने दिलं, आणखी कोण आहे या जगामध्ये मोठं सर्टिफिकेट द्यायला? मग तुमचं का नको घ्यायला? तुम्ही द्या ना, स्वीकारा नाही की हो माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. माझा बाप आपले माझे सन्माननीय पिताश्री हे शाळा मास्तर होते, त्यांच्या पेन्शनवर मी जगत होतो. माझा काहीही उद्योग नाही. आजही गिरीश महाजनचा काहीच उद्योग नाही, काही नोकरी आहे, व्यवसाय आहे, काही नाही आहे. माझा काही उद्योग नाही आहे. माझ्याकडं.